कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी, माझ्या मागे लाखो हजारो लागले तरी आहे बा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता.
गोल वांग्याची मी घुटकीशी, जो उचले मला फटकीशी.
बैलगाडा गाडा.
शिदोरी सोर आणि कांदा फोड.
फोडत की.
घ्या घ्या घ्या, अहो कांदा घ्या कांदा.
भरून माझ्याकडे असं पाहत राहा. रात राणी बहरलेली या भरणीत मला अंतरी. नजरेचा बाण आरपार शिरला, नजरेचा बाण आरपार शिरला. जाऊ नका.
नाचते नाचते पोटासाठी, नाचते नाचते पोटासाठी.
मॅडम या दोघांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं.
विजेत्यांचे विजेते आहेत अनुश्री आंबेकर. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मंचावरती निमंत्रित करूया. अनु एकेरी नृत्य स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आर्या धाडवे. मी विनंती करतो स्पर्धकाला की आपल्या येथील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक दोन हजार चोवीस एकेरी नृत्य स्पर्धा द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे सलोनी कदम. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया सलोनी कदम. नृत्य स्पर्धा जोडी नृत्य स्पर्धेतील उत्तेजनार्थाचं बक्षीस जात आहे दृष्टी कांबरे आणि शुभ्रा कांबरे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्या चेहऱ्यावरती कायम असतात, त्याच निरागसतेसाठी जरा टाळ्या मात्र जोरदार झाल्या पाहिजेत मंडळी. धन्यवाद. विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. जोडी नृत्य स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आणि जात आहे रिद्धी बायकर, सिद्धी बायकर. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण तिला ओळखतात, सर्व स्पर्धक तिला ओळखतात. आपली वेगळी एक छबी तिने उमटवली.